आठवड्यापासून तीव्र उष्म्याने हैराण झालेल्या जिल्ह्यात शनिवारी वादळी वाऱ्यासह आलेल्या वळीवनं काही ठिकाणी दमदार हजेरी लावली तर बहुसंख्य ठिकाणी हुलकावणी दिली. मिरज विटा परिसरात जोरदार झालेल्या पावसानं सांगली तासगावला हुलकावणी दिली. जत आटपाडीमध्ये अद्याप पावसाची प्रतीक्षाच आहे. शुक्रवारी रात्री झालेल्या पावसाने ऐतवडे खुर्द तालुका वाळवा येथे झाड पडून 2 घरांचे नुकसान झाले, तर शनिवारी मिरजेत वानलेस हॉस्पिटलजवळ वाऱ्याने झाड पडल्याने 2 रिक्षांचे नुकसान झाले. दुपारी तासगावच्या पूर्व भागातील सावळज सिद्धेवाडी परिसरात काळे ढग जमले, मात्र वाऱ्याने पाऊस मिरज आणि विटा परिसराकडे सरकला. मिरजेत अर्धा तास दमदार पाऊस झाला. सखल भागात पाणी साचून रस्तेही जलमय झाले होते. विजेचा कडकडाट आणि वारे यामुळे वीज पुरवठाही खंडित करण्यात आला होता. जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील वैभव बाळासो दाईंगडे आणि दत्तात्रय शहाजी पाटील यांच्या वारणा शिक्षण संस्थेच्या शेजारी असणाऱ्या घरावर आज झालेल्या आणि अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह गारपीट पावसामुळे झाड पडून मोठे नुकसान झाले आहे. ऐतवडे खुर्दसह कुंडलवाडी, चिकुर्डे, देवर्डे आदी परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपून काढले. ऐतवडे खुर्द येथील रस्त्यालगत असणारे अनेक शेत वस्तीवरील पत्र्याचे छप्पर उडून गेले. मिरजेत जोरदार वाऱ्याने झाडाच्या फांद्या मोडून पडल्या. फांद्या उभ्या असलेल्या रिक्षावर पडल्याने 2 रिक्षांचं नुकसान झालं.